नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A L Academy या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस पद शिपाई व हमाल या पदासाठी उपयुक्त असणारी अशी प्रश्नसंचिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणती महिला न्यूयॉर्कमधील पहिल्या मराठी न्यायाधीश ठरल्या आहेत? खालीलपैकी कोणती महिला न्यूयॉर्कमधील पहिल्या मराठी न्यायाधीश ठरल्या आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच दीपा आंबेकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन झाले? भारताचे पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन झाले? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच अठराशे बासष्ट साली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, अंदमान आणि निकोबार बेटांची न्यायिक राजधानी कोणती आहे? अंदमान आणि निकोबार बेटांची न्यायिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच कोलकाता हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. लडाख कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात आहे? लडाख कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच जम्मू आणि काश्मीर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोणाद्वारे नेमले जातात? भारतात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोणाद्वारे नेमले जातात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच राष्ट्रपती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, उच्च न्यायालयाचे अनुच्छेद दोनशे सव्वीस अंतर्गत कार्यक्षेत्र कशाच्या अंमलबजावणीसाठी आहे? उच्च न्यायालयाचे अनुच्छेद दोनशे सव्वीस अंतर्गत कार्यक्षेत्र कशाच्या अंमलबजावणीसाठी आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच मूलभूत हक्क हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाचे कार्यक्षेत्र लक्षद्वीप केंद्रशासित प्रदेशापर्यंत विस्तारलेले आहे? खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाचे कार्यक्षेत्र लक्षद्वीप केंद्रशासित प्रदेशापर्यंत विस्तारलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच केरळ हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, उच्च न्यायालयाचे न्यायाधीशांना कोणाद्वारे शपथ दिली जाते? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना कोणाद्वारे शपथ दिली जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच राज्यपालद्वारे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सध्या भारतात किती उच्च न्यायालय आहेत? सध्या भारतात किती उच्च न्यायालय आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच पंचवीस न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय कोणते आहे? खालीलपैकी भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच कोलकाता न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, हॉर्नबिल उत्सव भारतातील कोणत्या राज्यात साजरा केला जातो? हॉर्नबिल उत्सव भारतातील कोणत्या राज्यात साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच नागालँड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, एकलहरे हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? एकलहरे हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच नाशिक जिल्ह्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणती आहे? जगातील सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच नाईल नदी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मालगुडी डेज याचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मालगुडी डेज याचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच आर के नारायण हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे नदीद्वीप कोणते आहे? जगातील सर्वात मोठे नदीद्वीप कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच माजुली द्वीप हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती लस ही संपूर्ण भारतीय बनावटीची लस आहे? खालीलपैकी कोणती लस ही संपूर्ण भारतीय बनावटीची लस आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच कोवॅक्सिन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचेच्या खाली कोणते जीवनसत्व तयार होते? सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचेच्या खाली कोणते जीवनसत्व तयार होते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच डी जीवनसत्व हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा सापडते? राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा सापडते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच जांभी मृदा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय विषाणूशास्त्र संस्था खालीलपैकी कुठे आहे? राष्ट्रीय विषाणूशास्त्र संस्था खालीलपैकी कुठे आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच पुणे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी बर्फाच्छादित भागात उगम पावते? खालीलपैकी कोणती नदी बर्फाच्छादित भागात उगम पावते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच यमुना नदी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, गावातील जन्म मृत्यू नोंदवण्याची जबाबदारी कोणावर असते? गावातील जन्म आणि मृत्यू नोंदवण्याची जबाबदारी कोणावर असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच ग्रामसेवक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, वाफेच्या इंजिनाचा शोध खालीलपैकी कोणी लावला? वाफेच्या इंजिनाचा शोध खालीलपैकी कोणी लावला? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच जेम्स वॅट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, लायकोपिन यामुळे कशाला लाल रंग येत असतो? लायकोपिन यामुळे कशाला लाल रंग येत असतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच टोमॅटो हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, राज्याचा प्रथम नागरिक म्हणून कोणत्या व्यक्तीस ओळखले जाते? राज्याचा प्रथम नागरिक म्हणून कोणत्या व्यक्तीस ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच राज्यपाल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, यशवंतगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? यशवंतगड किल्ला खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच रत्नागिरी तालुक्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांनी डाव्या हाताने एक ग्रंथ लिहिला, त्याचे नाव काय आहे? महात्मा ज्योतिबा फुले यांनी डाव्या हाताने एक ग्रंथ लिहिला, त्याचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच सार्वजनिक सत्यधर्म हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, चेराव नृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याचे प्रसिद्ध नृत्य आहे? चेराव नृत्य हे कोणत्या राज्याचे प्रसिद्ध नृत्य आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच मिझोराम हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, पीपल्स एज्युकेशनची स्थापना कधी झाली आहे? पीपल्स एज्युकेशनची स्थापना कधी झाली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच एकोणीसशे पंचेचाळीस साली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, वंदे मातरमचे प्रथम गायन कोणत्या काँग्रेस अधिवेशनात झाले? वंदे मातरमचे प्रथम गायन कोणत्या काँग्रेस अधिवेशनात झाले? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच कोलकाता हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, काळा समुद्र खालीलपैकी कोणत्या देशाच्या सीमेला लागलेला आहे? काळा समुद्र हा खालीलपैकी कोणत्या देशाच्या सीमेला लागलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच युक्रेन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.